पुढची बातमी बाबत बालसुधारगृहातून एका अल्पवयीन मुलीचं पलायन झालं. छत्रपती संभाजीनगर शहरातील ही घटना आहे. पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करून या मुलीला ताब्यात घेतलेला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील छावणी परिसरातली ही घटना आहे. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी विजय चिडे सध्या आपल्यासोबत आहे. विजय, नेमका हा सगळा प्रकार काय होता आणि आता या मुलीला आता कुठे कुठल्या कारागृहामध्ये घेण्यात नेऊन नेण्यात आलेलं आहे?
नक्कीच सिद्धेशजी, जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील चार दिवसापूर्वी जे आहे त्या बालसुधारगृहामधील नऊ अल्पवयीन मुली ज्या आहेत त्या ठिकाणून पळ काढला होता. त्या ठिकाणी त्यांना सुविधा दिल्या जात नसल्याचा आरोप जो आहे तो त्या मुलींनी केला होता. थेट दुमजल्यावरून उडी घेत त्या मुली ज्या आहेत त्या सिने स्टाईलनं जे छत्रपती संभाजीनगरच्या शहर भागामध्ये जे आहे ते पळत होत्या, सुसाट वेगामध्ये त्या धावत असल्याच्या पाहायला मिळत होता. विशेष म्हणजे या मुली ज्यावेळी सुधारगृहाच्या बाहेर पडल्या त्यावेळी त्या मुलींच्या हातामध्ये दांडे आणि दगड सुद्धा होते की त्यांना कोणी आडवं येऊ नये यासाठी या मुली ज्या आहेत त्या हातामध्ये संरक्षणासाठी दांडे आणि दगड घेऊन पळत होत्या. मात्र त्यानंतर सिने स्टाईलना पोलिसांनी या मुलींचा पाठलाग केलेला आहे आणि या सात मुली ज्या आहेत त्या देखील पोलिसांनी ताब्यात घेतल्या होत्या. त्यानंतर आता या मुलींना न्यायालयात हजर केला असता त्यांनी न्यायालयासमोर आपली कफियत जी आहे ती मांडलेली आहे. आम्हाला पोलीस आयुक्तांसमोर न्या असं देखील त्यांनी म्हटलं होतं. त्यावेळी सदरील दोन पथक दोन दोन जणांची जी आहे ती या संदर्भात एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या मुलींवरती नेमकी काय अन्याय होतो यासाठी ही समिती जी आहे ती स्थापन करण्यात आली होती. त्या समितीच्या जबाबामध्ये जे आहे त्या त्या पळून गेलेल्या ज्या सात मुली आहेत त्यांचा जबाब नोंदवण्यात आलेला आहे. यामध्ये त्या मुलीने थेट आता आरोप देखील केलेले आहे, आम्हाला या ठिकाणी जे आहे ते टूथपेस्ट दिली जात नाही, त्याचबरोबर आजारी पडलो तर मेडिसिन दिलं जात नाही, केवळ देवांच्या नावावरती आम्हाला या ठिकाणी ठेवलं जातं असं त्या मुलींना जबाबात म्हणलं आहे.
हम्म
आणि त्याचबरोबर जर पोट दुखत असेल तर थेट गर्भधारणाची टेस्ट जी आहे ती देखील केली जात असल्याचा आरोप या मुलींना केलेला आहे.
हम्म
त्यामुळे आता बाल सुधारगृहामध्ये नेमकी चाललंय काय असा प्रश्न जो आहे तो देखील आता उपस्थित होत आहे.
बर,
सिद्धेश.
धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.